नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. शेवगाव शहर अतिक्रमण धारकांचे पुनर्वसन करा याकरिता व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पुकारला. शेवगाव शहरातील टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करा या मागणीसाठी शेवगाव शहर संघर्ष समिती शेवगाव यांच्या वतीनं शेवगाव तहसीलदार प्रशांत सांडगे यांना निवेदन देण्यात आलं होतं. गेली 3 दिवसापासून शेवगाव येथील क्रांती चौकात हे उपोषण चालू आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष संजय नांगरे, प्रदीप शेठ मेहेर, राजू शेठ मेहेर, संजय गुजर, शब्बीरभाई शेख आमरण उपोषणाला बसले आहेत. यामधून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर निरंजन लांडगे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे, बाळासाहेब फटांगरे, भारतीय जनता पक्ष अशोक आहुजा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वजीरभाई पठाण, सामाजिक कार्यकर्ते अमोल घोलप, बंडू रासने, भारतीय कम्युनिस्ट पक्ष सुभाष लांडे, वंचित बहुजन आघाडी प्यारेलाल शेख आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्ष संजय नांगरे यांनी शेवगावमधून टपरीधारकांचे जोपर्यंत पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. यावेळी शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ यांच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शेवगाव शहरातील टपरीधारकांचा गेली 60 ते 70 वर्षाचा इतिहास असून सदर टपरीधारकांचे अतिक्रमण काढल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. शेवगाव शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झालेले आहेत. टपरीधारकांच्या कुटुंबियांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच टपरीधारकांवर विविध बँकांचे कर्ज, होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्याने त्यांच्यावर आज रोजी बँक तगादे होण्यास सुरुवात झाली आहे. त्यात आर्थिक वर्षातील मार्च अखेर असल्याने सर्व बाजूने टपरीधारक अडचणीत आलेला आहे. त्यामुळे काही आत्मघाती कृत्य टपरीधारकांकडून होऊ नये यासाठी तात्काळ या टपरीधारकांचे पुनर्वसन करावे.
आता याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा मोठ्या स्वरूपाचे जनआंदोलन करून टपरीधारकांचे अतिक्रमण शासकीय नियमानुसार पूर्ववत करण्यात येईल, असा इशाराही यावेळी या निवेदनाद्वारे शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
या ठिकाणी आंदोलन आमरण उपोषणाचं या चालू केलेलं आहे. तरी आज सगळ्या शहरातील व्यापारी बांधवांचे आणि नागरिकांचे यासाठी आभार मानावे लागते का सर्वांनी उत्स्फूर्त या ठिकाणी सहभाग घेतला. परंतु आमची या ठिकाणी मागणी आहे की या ठिकाणी विस्थापित झालेले जे व्यापारी आहेत त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा जर हीच अशीच परिस्थिती राहिली तर यानंतर या आंदोलनाची तीव्रता वाढावी लागेल. कारण आज या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन या प्रशासनाने जागं व्हावं. जर प्रशासन जागं झालं नाही तर याचे परिणाम वेगळे होतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आज गेले 3 दिवस झाले संजू आणि 4-5 व्यापारी या ठिकाणी आज उपोषणास बसलेले आहेत. आपण कवर त्यांना बसून देणार आहोत. आज त्यांचे बीपी लो झालेले आहेत, काहींच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागा होऊन या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, सर्वांना या ठिकाणी जाब विचारावा लागेल आणि या पुनर्वसनाचा जो संघर्ष आहे तो मार्गी लावावा लागेल. याच्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व्यापाऱ्यांसोबत कायम उभा राहील एवढं आश्वासन देतो आणि थांबतो.
खरं तर शासनाला ज्यावेळेस वाटलं होतं की या ठिकाणी अतिक्रमण काढायला पाहिजे, परंतु त्यावेळेस शासनाने खरं तर या गोरगरीब टपरीधारकांचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. खरं तर अतिक्रमण काढण्याच्या अगोदर पुनर्वसनाचा विचार शासन करू शकलं असतं आणि त्यानंतर या ठिकाणी पुनर्वसन करून या ठिकाणी टपरीधारकांचं जर या ठिकाणी अतिक्रमण काढलं असतं तर ही एक कौतुकाची थाप शासनाच्या देखील पाठीवर पडली असती. खरं तर आम्ही ज्यावेळेस अतिक्रमण शेवगावचं निघणार हा विषय झाला त्यावेळेस शेवगावच्या आमदार मोनिकाताई राजळेशी मी संपर्क केलता, आम्ही त्यांची चर्चा केलती, परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यामुळे आमदार ताई म्हणल्या की आपल्या हातातला विषय नाहीये, शासनाच्या निर्णयामध्ये आपल्याला हस्तक्षेप करता येणार नाही. परंतु मी या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी टपरीधारकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमचा त्यांची विषय झालता त्यावेळेस आमदार त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं की लवकरात लवकर पुनर्वसनासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. परंतु ते म्हणल्या की जनतेसमोर सादर होताना हे कोरं आश्वासन न देता कुठेतरी पाठपुरावा व्यवस्थित सुरू झाल्यानंतर त्याचं जे काही प्रकरण आहे ते पब्लिक समोर मांडायचं आणि पब्लिकला जो आहे तो सगळं टपरीधारकांना एक आशेचा किरण त्या ठिकाणी दाखवायचा आहे.
खरं तर शेवगावमध्ये टपरी पडत असताना अनेक लोकांना, आम्ही गावात फिरतो, अनेक लोकांना असं वाटतं की अतिक्रमण निघालं पाहिजे होतं, परंतु खरं तर या ठिकाणी गोरगरीब टपरीधारक आहे, कुणाचा उत्पन्नाचा व्यवसाय 100 रुपये, कुणाचा 200 रुपये अशा पद्धतीने देखील टपरीधारक होते. प्रत्येक टपरीधारक काही लाखोंनी कमवणारे, हजारो रुपयांनी कमवणारे माणसं नव्हते. त्यामुळे या ठिकाणी त्यांचे संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. गेल्या काही काळामध्ये शेवगाव शहरासारख्या ठिकाणी जो काही शेअर मार्केट स्कॅम घडला, यामध्ये देखील हजारो नागरिकांचं त्या ठिकाणी नुकसान झालंय. अनेक हजारो नागरिकांचे कुटुंब त्या ठिकाणी रस्त्यावर आले. त्याच्या अगोदर 2 वर्षाचा लॉकबंदीचा काळ असेल, लॉकडाऊनचा काळ असेल, त्यामध्ये देखील अनेक टपरीधारक असतील यांचा संसार या ठिकाणी मोडलेला होता. अनेक जनजीवन आर्थिक व्यवस्था ठिकाणी शेवगावची या ठिकाणी कुठेतरी कोलमडलेली होती आणि आज या ठिकाणी अतिक्रमण काढल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा या टपरीधारकांच्या संसारावरती, जीवनावरती गदा आलेली आहे. परंतु या ठिकाणी फक्त या ठिकाणी भाषण करून किंवा या ठिकाणी नुसतं आंदोलन करून उपयोग होणार नाही, तर या ठिकाणी सर्व शहरामधील जे काही कार्यकर्ते, प्रमुख मंडळी या सर्वांना कुठेतरी एक त्यासाठी मास्टर प्लॅन तयार करावा लागणार आहे. फक्त या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये आंदोलन करून उपयोग होणार नाही, यासाठी आपल्याला कलेक्टर ऑफिसला जावं लागणार आहे. त्या ठिकाणी वेळ प्रसंग पडला तर आंदोलन करावं लागणार आहे आणि त्यासाठी सुद्धा यासारख्या शेवगावच्या सजन नागरिकांचं, टपरीधारकांचं पाठबळ या ठिकाणी या समितीला, ही जी कृती समिती तयार झाली त्याला मिळणं आवश्यक आहे. नुसतंच संजय नांगरे असतील, कुठेतरी आमचे बंधू मेहर असतील, आमचे वाघमारे साहेब असतील, नुसतं यांनी आंदोलन केलं पण त्यांच्या मागे सर्व टपरीधारक जर जोमाने उभे राहिले नाही तर या आंदोलनाला गती मिळणार नाही. या आंदोलनाला सर्वजण पाठिंबा ज्यावेळेस मिळवून देतील त्याच वेळेस कुठेतरी आंदोलन कुठे यशस्वी झाल्यासारखं होईल. या ठिकाणी पालकमंत्री असतील, आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, यांकडे जाण्याची जरी वेळ आली तरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी जावं लागणार आहे. आज 1-2 दिवसामध्ये कोणतरी येईल, आंदोलन सोडील, उपोषण सुटेल, परंतु हा लढा संपला असातला भाग नाहीये. जोपर्यंत टपरी धारकाला त्याच्या हक्काचा गाळा मिळणार नाही, त्याच्या हक्काची जागा मिळणार नाही, ज्या जागेवर त्याला परत कोणी काढणार नाही, अशी हक्काची जागा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हा लढा हा या ठिकाणी चालू राहणार आहे. आपण मधल्या काळामध्ये पाहिलं की बस जुना बाजारतळा जो विषय असेल त्या बाजारतळामध्ये एक भाजी मंडई त्या ठिकाणी बांधली गेली होती, परंतु त्या ठिकाणी जे काही संकुल बांधलं गेलं त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना न परवडण्यासारखं भाडं त्या ठिकाणी शासनाने आकारलेलं होतं. त्यामुळे गेल्या 5-7 वर्षापासून ती भाजी मंडई सुद्धा त्या ठिकाणी एक बंद अवस्थेमध्ये पडलेली होती. या ठिकाणी पुनर्वसन करत असताना जे गाळे मिळणार आहेत ते गाळे सुद्धा त्या त्या टपरीधारकाला किंवा त्या गाळाधारकाला पुरवेल अशा पद्धतीचं भाडं त्या ठिकाणी शासनाने तयार केलं पाहिजे, नाही तर त्या ठिकाणी बोंगापेक्षा सोंगा मोठा नको व्हायला अशी परिस्थिती निर्माण होईल. कारण काही काही टपरीधारक 100-100 200-200 रुपये रोज कमवणारे लोक होते आणि अशा लोकांना 5-5 7-7 8-8 हजार रुपयाचं भाडं परवडण्यासारखं नाहीये. त्यामुळं ज्यावेळेस पुनर्वसनाचा विषय येणार आहे त्यावेळेस आपण त्या ठिकाणी भाडं जे ते सुद्धा त्या ठिकाणी एक आवाक्यातलं भाडं त्या ठिकाणी टपरीधारकाला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी विचार करून त्याचं पुनर्वसन केलं पाहिजे. या ठिकाणी कृती समितीने जो काही लढा या ठिकाणी उभारलेला आहे, या लढ्याला आमच्या सर्व शाहूकरांचं पाठबळ आहे. टपरीधारक संघटना ज्या ठिकाणी म्हणणार त्या ठिकाणी सर्व शाहूकर त्यांच्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी मी त्यांना आश्वासन देतो की त्यांच्या लढ्यासाठी आमचं कायम पाठबळ राहणार आहे. आर्थिक असो, सामाजिक असो किंवा व्यक्तिशः उभं राहणं असो, आम्ही त्यांच्यासाठी त्या ठिकाणी उभं राहणार आहे. आणि जोपर्यंत टपरीधारकांना त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांच्या लढ्यात सामील होऊन खांद्याशी खांदा लावून आम्ही सर्व या ठिकाणी लढणार आहोत. त्यांना मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
धारकांचं अतिक्रमण काढण्यात आलं. कुणीतरी या 50-60 वर्षात सगळ्या गोरगरीब टपरी धारकांना तारलं आणि आज कोणीतरी मारलं, अशी गत या ठिकाणी टपरी धारकांवर आलेली आहे. या महाराष्ट्रातला सर्वात मोठा महामार्ग म्हणजे समृद्धी महामार्ग आहे आत्ताच्या मितीला. हा समृद्धी महामार्ग ही 100 फुटाचा नाही, तोही 80 फुटाच्या पुढे नाही तो रोड समृद्धी महामार्गाचा. ही आताच याच काळात ही कोणती परिस्थिती यावी अशी? आमचा रोड जवरापूर पर्यंत आला असता आणि मग म्हणले असते टपरी धारकांना टपऱ्या काढा, तर मग त्यावेळेस ठीक होतं. कोणत्याही रोडला टपरी मंजूर नाही, ते रस्ता मंजूर नाही. जो रस्ता मंजूर आहे तिसगाव ते पैठण, त्या रस्त्याला अजूनही सुरुवात नाहीये. तो जो मधला टप्पा झाला तो वेगळ्या निधीतला टप्पा आहे. शेवगावकरांना वाटलं मधला टप्पा झाला, तिसगाव ते पैठण रोडचं काम सुरू झालं, हे शार्प खोटं आहे. तो रस्ता मधल्या 1 कोटी रुपयाची जे रोडच्या साईडची दुरुस्तीचा खर्च होता त्या दुरुस्तीतून केलेला रोड आहे तो तिसगावून निघालेला. परंतु कोणत्याही रोडला मंजुरी नाही, कोणत्याही रोडने अजून त्या रोडचं काम सुरू नाही. आणि मग एवढ्या लवकर या टपरी धारकांवर हा अन्याय का केला? बर, तो करण्याच्या अगोदर या शेवगाव शहरात सर्व काही भूखंड मोकळे आहेत. म्हणजे मराठी शाळेचे, या जिल्हा परिषद मराठी शाळेचे 154 गाळे मंजूर करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे, 156 गाळ्याचा. त्याचबरोबर कोर्नेशन हॉल ही शासकीय मालमत्ता आहे, ती 5 गुंठ्याची मालमत्ता आहे, त्या ठिकाणी काहीतरी करावं. जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र त्याचं शिफ्टिंग खोटनला झालेलं आहे, ती जागा धुळखाट पडून आहे शासनाची, त्या ठिकाणी काहीतरी करावं. त्या ठिकाणी 56 गाळ्याचा प्रस्ताव आहे. या ठिकाणी साबा उपविभागाची जवळपास 60 आर जागा या ठिकाणी मोकळी आहे, कोणीही त्या ठिकाणी काही नाही. ते ऑफिस PWD ला तिकडं विश्रामगृहात हलवलेलं आहे, त्या ठिकाणी ती जागा मोकळी आहे. विविध जागा या ठिकाणी मोकळ्या आहेत. मग त्या जागेच्या संदर्भात शासनाने पहिला निर्णय घ्यायला पाहिजे होता. जर संघर्ष चालू आहे, आदरणीय माजी आमदार चंद्रशेखर भाऊ घुले असतील, हर्षदाताई काकडे असतील, या सगळ्यांनी या मराठी शाळेचा प्रस्ताव मंजूर केलेला होता आणि त्याला फॉलोअप दिलेलं होतं, त्याचा सगळं काही केलेलं होतं. मग ते का धुळखात पडलं? आज आमच्यावर ही वेळ का आली? आज या ठिकाणी आमचे आदरणीय डॉक्टर लांडे साहेब बोलले की या ठिकाणी आमच्या बाजारतळात एक भाजी मंडई बांधलेली आहे, 7 ते 8 वर्ष झाले धूळ खात पडलेली आहे. त्याचं काम आमदार निधीतून झालेलं आहे. 25-15 हा आमदाराचा निधी असतो, आमदार निधीला त्याच्यातून परतावा नसतो आणि ज्या गोष्टीला परतावा नसतो त्या गोष्टीचं बेनिफिट किंवा त्या गोष्टीची रक्कम वसूल करण्याचा अधिकार काय आहे? तर त्या ठिकाणी ती नगर परिषदेकड हँडओव्हर बी केली आणि हँडओव्हर नगर परिषदेकड केल्याच्या नंतर जिल्हाधिकारी आणि नगर परिषद यांनी सांगितलं सुरुवातीला 1,25,000 रुपये प्रति शेतकऱ्याला भरावं लागतील. आता त्या ठिकाणी दररोज भाजी घेऊन वेगवेगळ्या कोपऱ्यातून येणारा शेतकरी कायम भाजीपाला पिकत नसतो. वेगवेगळ्या कोपऱ्यातून येणारा शेतकरी 50 रुपये 100 रुपये कमावणारा शेतकरी या ठिकाणी 1,25,000 रुपये भरणार कसे, हे एक प्रश्नचिन्ह आहे. तो किती दिवसाचा जोडीदार आहे त्या ठिकाणी? जर तुम्ही ती 25-15ची मालमत्ता, शासनाची मालमत्ता नगर परिषदेकडे ताब्यात दिलेली असेल तर आमचा भाजीवाला बसणारा त्या ठिकाणी दररोजचं तुमचं काय नगरपालिकेचा देखभाल दुरुस्ती खर्च आहे तो भरील आणि त्या ठिकाणी आत बसल, त्याला त्यासाठी प्रत्येक भाजीवाला तयार आहे. परंतु मानसिकता ही गोरगरीब जनतेच्या पोटावर पाय देण्याची मानसिकता ही शासकीय लेवलवर झालेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी ती भाजी मंडई अजूनही 10 वर्ष खोलती का नाही, नेमके कशासाठी बनवली, ती कायम लॉक ठेवण्यासाठीच बनवली काय, हे प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. या बस स्थानकाचं काम सुरू होण्याच्या अगोदर दिवाकर रावते परिवहन मंत्री या बस स्थानकाचं काम करायला आलते. मी माझे सहकारी वाहपई या ठिकाणी आहेत, ते वाहपई संतोष जाधव, आम्ही त्या दिवाकर रावतेची गाडी अडवली. त्या दिवाकर रावतेला ते उद्घाटन करू देत नव्हतो, काय की बस स्टँड कड एवढी मोठी मालमत्ता पडलेली आहे, एवढी मोठी जमीन पडलेली आहे, हे येवसक खुरुड पुढं आणून ठेवलं आणि त्या ठिकाणी सगळ्यांचा विस्कळीतपणा केलेला आहे. हे खुरडं पुढं आणलं नसतं, हे खुरडं मागं असतं आणि चांगल्या पद्धतीचं दोन्ही साईडनी वेगवेगळ्या पद्धतीने, जसं आपण बाहेरच्या स्टँडवरलं वातावरण पाहतो, संगमनेरचं पाहतो, इतर स्टँडचं पाहतो, त्या ठिकाणी जर गाळे बांधून व्यवस्थितरित्या ते केलं असतं आणि हा डेपो जर थोडाफार मागं नेला असता तर शेवगाव शहराच्या बस स्थानकालाही शोभा आली असती. परंतु त्यावेळेस काही गावातले बांडगुळ काय म्हणले, तुम्ही विकास कामाला विरोध करता. आज इथं सगळं भकास झालं तरी आम्ही विकास कामाला विरोध करतो का? अशी परिस्थिती या शहरावर आलेली आहे. आणि टपरीधारक बंधूंना विनंती आहे, आपल्या पुनर्वसनाच्या जागा आपण आपल्या निवेदनात निश्चित केलेल्या आहेत, त्या जागावर आपलं पुनर्वसन झालं पाहिजे आणि ते केल्याशिवाय या ठिकाणाहून उठणार नाही. किमान पुनर्वसनाचा प्रस्ताव पाठा, त्याचं पत्र आमच्याकडे द्या, तोपर्यंत या ठिकाणी आपण उठणार नाही. आणि सगळ्यांना गरज राहू द्या, सगळ्यांना गरज राहू द्या, नाही तर तुम लढो हम कपडे सांभाळते अशी गत काय करू नका. नेवाशावाल्यांनी बेमुदत नेवासा बंद ठेवलेलं आहे, श्रीरामपूरवाल्याचं आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणचं स्टेज कधीही खाली नाही. संघर्ष एकमेव आपल्या सगळ्यांना पर्याय आहे. काय असतं, आई जर आपली आई बाळ जर रडलं नाही तर त्याला दूध पाजवत नाही लवकर, आणि आपण जर संघर्ष केला नाही तर हे सरकार आपल्या पुढे नामणार नाही, हे शासन आपल्या पुढे नामणार नाही. आणि त्याच्यासाठी काय असतं, एकीची जूट महत्वाची असती. एकीनं गेलं झाड हल्लं नाही, दोघी जण गेलं झाड हल्लं नाही, हे शासन नावाचं.
सुरेश पाटील, शेवगाव प्रतिनिधी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.